महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी असणाऱ्या स्टार प्रवाह वाहिनीच्या टी आर पीमध्ये आता सहाव्या आठवड्यात खूप मोठा उलटफेर पाहायला मिळाला आहे. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले, तू ही रे माझा मितवा आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिका वगळता सर्वच मालिकांच्या टी आर पीमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण या आठवड्यात पाहायला मिळाली आहे. इतर मालिकांच्या टी आर पीची उतरती कळा अजूनही सुरूच आहे. स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेंचा टी आर पी याहूनही अधिक येणाऱ्या आठवड्यात घसरू शकतो, कारण स्टार प्रवाह वाहिनीने पुन्हा एकदा तीच मोठी घोडचूक केली आहे. ती घोडचूक म्हणजेच मालिकांच्या वेळांमध्ये केलेले बदल. मालिकांच्या वेळांमध्ये बदल करून स्टार प्रवाह वाहिनीने आधीच टी आर पी कमी केला होता आणि आताही तीच मोठी चूक स्टार प्रवाह वाहिनीकडून होत आहे. स्टार प्रवाह वाहिनीने तब्बल सहा मालिकांच्या वेळांमध्ये मोठे बदल केले आहेत. त्यामध्ये नशीबवान, तू ही रे माझा मितवा, ठरलं तर मग, शुभविवाह, तुझ्या सोबतीने आणि वचन दिले तू मला अशा सहा मालिकांच्या वेळांमध्ये मोठे बदल केले आहेत. त्यामुळे बदलत्या वेळेचा या सर्वच मालिकांच्या टी आर पीवरती मोठा परिणाम होऊन मालिकांच्या टी आर पीमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण होऊ शकते. सलग तीन आठवडे झाले स्टार प्रवाह वाहिनीची टी आर पी दिवसेंदिवस घसरत आहे. तर नेहमी नंबर वनवरती असणाऱ्या ठरलं तर मग मालिकेच्या टी आर पीमध्ये सलग तीन आठवडे मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. ठरलं तर मग मालिका ही देखील टी आर पीमध्ये मागील तीन आठवड्याच्या तुलनेत काही खास परफॉर्मन्स करू शकली नाही. मालिकेच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळाली आहे. स्टार प्रवाह वाहिनीने नव्याने प्रदर्शित केलेल्या मालिका देखील टी आर पीमध्ये काही कमाल करू शकत नाहीयेत. आता या टी आर पीच्या शर्यतीत कोण गेला आहे पुढे आणि कोण राहिला आहे मागे, चला तर मग जाणून घेऊयात या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आजच्या या टी आर पी रिपोर्टमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूयात स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप टेन मालिकांचे सहाव्या आठवड्याचे सविस्तर टी आर पी रिपोर्ट. तर नंबर दहावरती आहे नेहमीप्रमाणेच येड लागलं प्रेमाचं ही मालिका एक पॉईंट सहाच्या रेटिंगसह. जेव्हापासून येड लागलं प्रेमाचं या मालिकेची वेळ बदलली आहे, जेव्हापासून येड लागलं प्रेमाचं ही मालिका रात्री अकरा वाजता प्रदर्शित होत आहे तेव्हापासून मालिका दहाव्या स्थानावरती आहे. मालिकेच्या टी आर पीमध्ये दिवसेंदिवस घसरण होत आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने घसरण झाली आहे. तर नंबर नऊवरती आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका दोन पॉईंट झिरोच्या रेटिंगसह. घरोघरी मातीच्या चुली याही मालिकेची जेव्हापासून वेळ बदलली आहे तेव्हापासून घरोघरी मातीच्या चुली ही मालिका टॉप फाईव्हमधून बाहेर होऊन नवव्या क्रमांकावरती आलेली आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत घरोघरी मातीच्या चुली याही मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने घसरण झाली आहे. येणाऱ्या दिवसात घरोघरी मातीच्या चुली ही मालिका घसरत्या टी आर पीच्या अभावी बंद होऊ शकते. तर नंबर आठवरती आहे साधी माणसं ही मालिका दोन पॉईंट झिरोच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत साधी माणसं मालिकेच्या टी आर पीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल पाहायला मिळाला नाही. मागील आठवड्यात देखील साधी माणसं ही मालिका दोन पॉईंट झिरोच्याच रेटिंगवरती होती आणि याही आठवड्यात मालिकेची रेटिंग सेमच आहे.
तर नंबर सातवरती आहे नवी मालिका तुझ्या सोबतीने. तुझ्या सोबतीने या मालिकेने मिळवला आहे दोन पॉईंट सातचा टी आर पी. मागील आठवड्याच्या तुलनेत तुझ्या सोबतीने या मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने घसरण झाली आहे. तुझ्या सोबतीने ही नवी मालिका रात्री दहा वाजता प्रदर्शित होत होती. मात्र आता तुझ्या सोबतीने ही नवी मालिका वेळ बदलल्याने रात्री साडेनऊ वाजता प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेच्या बदलत्या वेळेचा टी आर पी नक्की किती असेल, तुझ्या सोबतीने या मालिकेच्या टी आर पीमध्ये बदलत्या वेळेमुळे टी आर पी वाढेल का हे पाहणे रंजक ठरणार आहे. तर नंबर सहावरती आहे वचन दिले तू मला ही नवी मालिका दोन पॉईंट नऊच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत वचन दिले तू मला या मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने घसरण झाले आहे आणि वचन दिले तू मला याही मालिकेची वेळ आता बदलली आहे. वचन दिले तू मला ही मालिका आधी रात्री साडेनऊ वाजता प्रदर्शित होत होती. मात्र आता वचन दिले तू मला ही मालिका रात्री दहा वाजता प्रदर्शित होत आहे. त्यामुळे या मालिकेच्या बदलत्या वेळेचा टी आर पी किती असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आता पाहूयात स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप फाईव्ह मालिका. तर नंबर पाचवरती आहे मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका तीन पॉईंट पाचच्या रेटिंगसह. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत तब्बल झिरो पॉईंट तीनने मोठी वाढ झाली आहे. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका जेव्हापासून लॉन्च झाली तेव्हापासून मालिकेच्या टी आर पीमध्ये घसरण पाहायला मिळत होती. मात्र या आठवड्यात या मालिकेच्या टी आर पीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे. तर नंबर चारवरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तीन पॉईंट पाचच्या रेटिंगसह. याही मालिकेच्या रेटिंगमध्ये मागील आठवड्यात खूप मोठ्या प्रमाणात घसरण झाली होती. मात्र लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत तब्बल झिरो पॉईंट तीनने मोठी वाढ झाली आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत सध्या प्रेमानंतर होईल लग्न हा सिक्वेन्स सुरू आहे. त्यामुळे प्रेक्षक या मालिकेकडे आता जास्त पाहत आहेत. म्हणूनच लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या टी आर पीमध्ये या आठवड्यात वाढ झाली आहे.
तर टॉप थ्रीमध्ये आहे नशीबवान ही मालिका तीन पॉईंट सहाच्या रेटिंगसह.
नशीबवान या मालिकेच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत तब्बल झिरो पॉईंट तीनने अशी मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळाली आहे. आता नशीबवान या मालिकेची वेळ बदलून ती आता प्रवाह दुपारमध्ये प्रदर्शित होत आहे. त्यामुळे नशीबवान या मालिकेला बदलत्या वेळेचा खूप मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे येणाऱ्या आठवड्यात नशीबवान या मालिकेच्या प्रवाह दुपारचा टी आर पी नक्की किती असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान नशीबवान या मालिकेच्या टी आर पीमध्ये आता प्रचंड प्रमाणात घसरण होणार आहे आणि नशीबवान ही मालिका टॉप फाईव्हमधून आता टॉप टेनमध्ये जाणार आहे. दरम्यान प्रवाह दुपारचा नशीबवान या मालिकेचा टी आर पी काय असेल हे आता येणाऱ्या आठवड्यात समजेल. तर टॉप टूमध्ये आहे तुहिरे माझा मितवा ही मालिका चार पॉईंट एकच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत तुहिरे माझा मितवा या मालिकेच्या टी आर पीमध्ये तब्बल झिरो पॉईंट चारने मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तुहिरे माझा मितवा या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे ही मालिका आता पाऊण तास प्रदर्शित होत आहे आणि आता तुहिरे माझा मितवा ही मालिका ठरलं तर मगला क्रॉसही करू शकते.
तर नेहमीप्रमाणेच स्टार प्रवाह वाहिनीची नंबर वन मालिका बनली आहे ठरलं तर मग. ठरलं तर मग या मालिकेने मिळवला आहे चार पॉईंट चारचा टी आर पी. मात्र मागील आठवड्याच्या तुलनेत ठरलं तर मग मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने घसरण झाली आहे. ठरलं तर मग मालिकेच्या टी आर पीमध्ये आता दिवसेंदिवस घसरण होत आहे. ठरलं तर मग मालिकेच्या टी आर पीमध्ये आता सलग तीन आठवडे झाले खूप मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसात ठरलं तर मग ही मालिका तिचं नंबर वनचं स्थान गमावू शकते. तर तू ही रे माझा मितवा ही मालिका देखील नंबर वन बनवू शकते. दरम्यान आता ठरलं तर मग ही मालिका देखील पाऊण तास प्रदर्शित होत आहे. त्यामुळे आता या मालिकेला येणाऱ्या दिवसात प्रतिसाद कसा राहील आणि पाऊण तास प्रदर्शित होणाऱ्या ठरलं तर मग मालिकेचा टी आर पी येणाऱ्या आठवड्यात काय असेल हे पाहणे रंजक ठरणार आहे. तर हा होता वीक सहाचा म्हणजेच सात फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारीच्या सहाव्या आठवड्यातील स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेंचा टी आर पी रिपोर्ट. या मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता स्टार प्रवाह वाहिनीने ठरलं तर मग, तू ही रे माझा मितवा, शुभविवाह, नशीबवान, तुझ्या सोबतीने आणि वचन दिले तू मला या सहा मालिकांच्या वेळांमध्ये खूप मोठे बदल केले आहेत. आता या मालिकांच्या बदलत्या वेळेचा टी आर पी नक्की किती असेल आणि या मालिका आता बदलत्या वेळेनुसार टी आर पीमध्ये वाढ निर्माण करू शकतील का हे येणाऱ्या आठवड्यात टी आर पी रिपोर्टमध्ये समजेल. येणारा टी आर पी रिपोर्ट पाहणे आणि कोणती मालिका नंबर वन बनते हे पाहणे रंजक ठरणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रवाह दुपारमधील मालिकांचे टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये प्रवाह दुपार टी आर पी रिपोर्ट अशी कमेंट करा. मनोरंजन विश्वातील अशाच भन्नाट घडामोडी आणि टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.